नमस्कार मित्रांनो, उद्याला 10 तारखेला संध्याकाळी 4च्या आसपास शिवसेनेच्या अपात्रतेसंदर्भामध्ये जे शिवसेनेचे जे काही आमदार आहेत ते अपात्र होण्यासंदर्भातला जो काही निर्णय असेल, तो निकाल असेल, तो वाचून दाखवला जाईल असं जाहीर झालेलं आहे. महाराष्ट्राला वाटतं की शिंदेचे 16 आमदार अपात्र होतील, परंतु ठाकरे यांचेसुद्धा 16 आमदार अपात्र होऊ शकतात. निकालामध्ये काहीही पण येऊ शकतं, कारण शेवटी नार्वेकर यांना सर्व अधिकार आहेत आणि ते त्यांच्या अधिकाराचा वापर करून त्यांना जसा पाहिजे तसा निर्णय देऊ शकतात. आता यामध्ये दोन भाग आहेत की एक जे नियम आपले जे काही संविधान आहे ते संविधानामध्ये बसून आपल्या नियमात बसून जे योग्य असेल अशा पद्धतीने निर्णय देणे हा एक पार्ट आहे. आणि दुसरा भाग आपले हितसंबंध लक्षात घेऊन, राजकीय संबंध लक्षामध्ये घेऊन, भविष्यामधलं राजकारण लक्षामध्ये घेऊन आपल्याला सोयीस्कर वाटेल अशा पद्धतीचा निर्णय देणे हा एक दुसरा भाग आहे. हा दोन्हीपैकी यांनी पक्षासोबतचे संबंध लक्षामध्ये घेऊन नार्वेकर निकाल देणार की मग जो काही संविधान सांगते त्या हिशोबाने निर्णय देणार, हे येणाऱ्या काळामध्ये कळणार आहे. तुम्ही पण या बाबतीमध्ये आपले मतं कमेंटला कळवू शकता. परंतु पृथ्वीराज चव्हाण म्हणतायत की कदाचित हा निकाल येणार नाही, म्हणजे आत्ता सध्याच्याला राजकीय भूकंप महाराष्ट्रामध्ये होतील अशी चर्चा होती आहे आणि त्या अनुषंगानं आपले पृथ्वीराज चव्हाणसुद्धा सांगतायत की कदाचित नार्वेकर मी आजारी आहे हे कारण सांगून ते टाळतील, राजीनामा देतील, काहीही होऊ शकतं. म्हणजे हा निर्णय देण्याचं टाळणे आणि आणखी काही काळ घालणे, फेब्रुवारीमध्ये आसपास आचारसंहिता लागू होईल लोकसभेची, एवढा 1-2 महिने कसं करून घालायचे म्हणजे हे टर्म पूर्ण होते. आचारसंहिता लागल्याच्यानंतर कुठल्या प्रकारचं काय काम करता येत नाही, मग इलेक्शन होऊन जाईल, त्याच्यानंतर निकाल लागेल, असंही होऊ शकतं. किंवा मग शिंदे जर ते नियमानं काम केलं तर शिंदे यांचे 16 आमदार जे आहेत ते अपात्र होणार, स्वाभाविकपणे बाकीचे लोकंसुद्धा अपात्र होणार आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांना मिळणार. परंतु असंच होईल अशातला भाग नाही, यातल्या आणखी बऱ्याच कायदेशीर गोष्टी आहेत. ह्या सर्वांचा जर आढावा घेऊन बघितला तर उद्याला स्पष्टपणे कुणाकून निकाल लागेल हे आज तर कोणी सांगू शकत नाही, कारण संभ्रमाची अवस्था आहे आणि नार्वेकर यांच्या कार्यपद्धतीवरच संशय आहे महाराष्ट्रामधल्या बऱ्याच लोकांना, आणि त्यामुळं शिंदे यांचं पद उद्या जाईलच का, तर ती येस किंवा नो यामध्येच उत्तर द्यावं लागेल. जाईल असंही म्हणता येणार नाही आणि नाही असंही म्हणता येणार नाही, कारण संभ्रमाची अवस्था आहे आणि ती संभ्रमाची अवस्था सध्याच्या राजकीय परिस्थितीने निर्माण केली आहे. पण महाराष्ट्रीयन म्हणून तुम्हाला काय वाटतं, नार्वेकरांचं कॅरेक्टर बघून, त्यांचा पक्ष बघून, त्यांची आतापर्यंतची कार्यपद्धती बघून आपणाला काय वाटतं की उद्धव ठाकरे यांच्याकडून निकाल येईल की एकनाथ शिंदे यांच्याकडून निकाल येईल? आपली मतं कमेंटला निश्चितपणे कळवा. ही माहिती आवडली असेल तर इतरांना शेअर करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनललासुद्धा लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्यापर्यंत वेळेमध्ये अशाच राजकीय घडामोडी आणि सामाजिक मुद्द्यावरती विश्लेषण असणारे व्हिडिओ वेळेत पोहोचतील. लवकरच भेटू. जय महाराष्ट्र.